जा रे, जा रे, जा रे, जा मा. बरं झालं सेफ्टी आपण बाळगून घेतली. पाय बरं, एन्जॉय करण्यावाले पाणी असो काही असो बिंदास एन्जॉय करतात, कारण की हा एकच दिवस येते ना बाबा. सेलिब्रेट कर. जय भीमजी, जय भीम. हा पाण्यामध्ये लोकांच्या पाय भीड आहे. इकडं काही लोक चालले बी, काही लोक इकडे पण आहे. पाय बस स्टॉप मध्ये पाय पाहायसाठी आले. काही बेलजोडा गेले बे सोनिया. पाय इथून पासून जसं तोरण लागलं ना तिथून पासून चालू असते. अजून बैलजोड्या येऊनच राहिल्या. कोणा कोणा जोडी पाहून घ्या. नमस्कार जी आजी. राम राम जी, राम राम. चालू आहे आपला शूट करणं. काही जोड्या येऊन राहिल्या, काही जोड्या नाहीत आहे. आता काकाची आपली जोडी येऊन राहिली इकडे. काका ये इकडे ये. काका बांधणे ये इकडे. हा पाणी उघडल्या, पाणी उघडल्या देतो म्हणते बा.
उघड आहे.
बांधून घे. महाराष्ट्र मित्रांनो, तर आज आहे पोळा आणि करंभाड गावामध्ये पोळा कसा सेलिब्रेट होतो तुम्हाला दाखवणार आहे. तर आता सायंकाळचे 3:30 वाजले आहेत. थोड्या वेळात म्हणजे 4:30 वाजता आमच्या बस स्टॉपला म्हणजे करंबाडच्या बस स्टॉपला पोळा भरतो. आता चालू आहे बैलाला सजवणं. आता तुम्हाला दाखवतो. त्यानंतर आमच्याकडचा बैलपोळा कसा असते, दिवसेंदिवस कसं असते माहिती आहे का, बैलजोड्या थोड्या कमी होत आहे. म्हणजे आता ट्रॅक्टरचा जमाना आला आहे, तर दरवर्षी कमीत कमी 50 ते 60 बैलजोड्या थोड्या कमी होऊन राहिल्या आहे. आता जितकं शूट करता येते किंवा किती जोड्या आहे ते आपण पाहू. आणि गावगावचे लोक, बाहेरगावचे लोक, जे आमच्या गावाचे बाहेर गेले आहे ते पण लोक पोळा सेलिब्रेट करायसाठी येतात इकडे. तर आज आपण दाखवणार तुम्हाला आमच्या गावचा पोळा. ठीक आहे. प्रत्येका घडी आज पुरणपोळी, वडे, भजे हे चालूच राहते. चला तिकडे बैलाला सजून चालू आहे हे तुम्हाला दाखवतो. नदीवर गेले ते का धुवाले? हो का, नदीवर गेला तर धुवाले? तर पाणी तर आला होता तसाही वरचा. लड्डू आता लड्डू पोळी चालून राहिले का रे? सो गाईज, बैल झाले रेडी. तुम्हाला दाखवतो सजलेले बैल असेल. आता आपल्याला बस स्टॉपवर जायचं आहे शूट करायसाठी. अरे माझा भाऊ पण आला वाटते. So now today we are celebrating Pola, Pola special. आता आला
हो, गाडी काढ रे.
कोणती रे? काय बैल बी सजले दोन्ही पण. हा नंदी पण सजला पाय बरं.
नाही, आलं म्हणजे बोंबलतेच खूप यार हे. कोण पाहिजे तुले? हा, पुरे लाल लाल येऊन जाते हे. <laughs> तू बोंबलता काय का?
ते लोक लिंबू तोडू का? लिंबू पाहिजे का बापूले?
हा, याला याला खेळवा थोडंसं.
लिंबू पाहिजे.
पाय रे, पाय रे, पाय रे. होय, पाय, लिंबू आहेच ते नाही रे इथं. लिंबू संपले. ते बघ काका तोडते पाय.
पान घे, आमच्या इकडं पान.
घे. तोंडात नको टाकू जास्त.
हा, तोंडात टाकून इकडून शिकर.
<laughs> कोण रे बापू?
बापू.
हो, घे लिंबू घे, लिंबू घे, लिंबू घे ना.
मा पान काय एवढं अंगण कुदू कुदू पान तोडलं आणि पान काय घे, घे मा. घे मा.
ते राहणारे लेकरू नाही आहे तिथं. एक मिनिट नाही राहणार आहे. पोरा होतोरी थांब नाही हो. पोळा होतोरी थांबले थांबले मोठ्या.
पाणी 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 पाणी.
घे घे, पाऊस आला, पाऊस आला, ने.
कुठे पाणी आला?
हो, घे.
तयारी करायची आहे पोराची.
आज आमचा बापू पहिला पोळा सेलिब्रेट करायला आला करंभाड गावामध्ये आणि इथं येऊन लढायला लागला ती. आहे ना रे? आणि उद्या लहान पोळा आहे, आपण बापू लहान पोळा सेलिब्रेट करू अजून, है ना बापू? ओय.
याच्यासाठी नंदी बैल घ्यायचा आहे ना?
घेऊन घेऊन नाही का?
है ना? अच्छा.
होईन.
चल.
आमचे संदीप भाऊ पाय बरं, सिल्लेवाडून आला, नाही खापरखेडून आला. इकडचे बी कुठे गेले दोघं जण? याचा मालक कुठे गेला माहिती आहे जोडीच्या? आणि पाणी येऊन राहिले बिचारे, इकडे वाट पाहून राहिले बा कवा आणील म्हणून आम्हाला. आहे ना रे? ओय बाशे. चला, बैलजोडे चालले आता बस स्टॉपवर. चलो बस स्टॉप पे चलो. काका, इधर देखो. हा, चलो. आज दुपट्टा नाही घेतला तू ना? दुपट्टा नाही घेतला मला.
दुपट्टे आठवण नाही राहिली, राहू दे आता.
हा, चला चला. माय चिऊ, चिऊले कडसवले मी आज. आज चांगली चमकवली मी आज चिऊले. चालली ते पाय पाय ते पाय ते. एक वेळा घे रे बापू, एक वेळा घे रे बापू पप्पी. एक वेळा घेऊन घे. पप्पी घ्यायला लाव त्याला.
पप्पी घे एक वेळा. पप्पी घे.
कोणासंग बोलत नाही.
हो, पप्पी घेतली. अबे आंबा पाय ना, हे पाय सजले आंबे.
घ्या.
राहतच नाही आहे.
काय झाला रेडी, आता निघून राहिलो आम्ही बस स्टॉपवर.
तिकडे तर जोड्या दिसल्याच नाही मला बस स्टॉपवर.
याच्या आता एक एक जाईन आता.
काय म्हणा.
आता पाणी येऊन राहिलं, आता थांबा अजून.
भरते 4 वाजता भरते.
लड्ड्या पाय ना हिरो. हा हा परे. अरे बापरे, पोरी काऊन लाजून राहिली का तू? इकडे पाय ना बाय. अरे बापरे, पाय स्मार्ट दिसून राहिली तू आणि तुला असतं. आता पोळा पाहिजे जायचं आपल्याला. पाय बरं परीचे दोन जुडे बैल. आता आम्ही चाललो बस स्टॉपवर आणि तिथं खूप येणार जोड्या आता. आणि आता पाणी येऊन राहिला यार, पाण्याची थेंब लागून राहिले अजून. चलो हम जाएंगे. मी सगळे जोडी चालले आहे बस स्टॉपवर, मी पण चाललो. आता तिकडे आपण शूट करून बाकीचा. अरे यार, पाणी येऊन राहिला म्हणून छत्री गित्री घेऊन जा म्हटलं. टायमावर पाणी येऊन जाईल आहे का नाही, सोबत पाहिजे. टायमावर पाणी आला म्हणजे काय करीन मी? थांबले का इथं? पूजा गिजा करते का?
चल रे.
चालते चालते.
चल रे.
चला रे. पूजा करून घे. थांब, इकडे थांबून द्या ना थोडीशी, थांबून द्या ना. हा, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही आमच्या गावामध्ये बैलपोळा सेलिब्रेट करून आलोय. बैलजोड्या खूप आल्या बस स्टॉपवर. चला आता तुम्हाला दाखवतो माहोल. पहा, इथून पासून जसं तोरण लागलं ना तिथून पासून चालू असते. अजून बैलजोड्या येऊनच राहिल्या. बैला सांगता येत नाही बाबा, कवा लात मारून मी काय सांगता येत नाही. पोलीस बंदोबस्त बी आहे. पकडतो ना, मला शूट करतो थोडासा. तो इधर से अभी शूट करेंगे. कोणा कोणा जोडी पाहून घ्या. नमस्कार जी आजी. राम राम जी, राम राम. चालू आहे आपला शूट करणं. नवीन कॅन्डिडेट दिसून राहिले तुम्हाला. पहा, सगळे बैल सजून आहे. काकाजी नमस्कार जी. अरे जोडी कोणती आहे का? चलो, ड्रोन घ्यायला पाहिजे यार.
चला. म्हणा रे, झडती म्हणा रे. ये ए रोशन, घे ना, झडती घे ना.
आंब्याची सावली आणि भंडारे माझ्या आणि चिंचेवर गेली. लेकीच्या जीवासाठी नाच
तो ऐसा हमारे गांव का माहौल. अभी बारिश चल रही है. थांबतो थांबतो. काका, इकडे पहा बरं. मेरा बहन. अरे, काय म्हणता?
बोला.
या इकडे या असे.
32 नंबर आहे आमचा.
32 नंबर आहे का? तर आमच्या गावामध्ये आतापर्यंत दरवर्षी कमी होते, पण यावर्षी तरी बरोबर म्हणजे चांगला आहे, पोळा भरला आहे. तरी 500 जोड्या असणार अजून.
करून राहिला का?
कोण? काय म्हणता? छोटा पोळा. इधर देख.
पाहिजे माझ्या पाहिजे.
बाई, इकडे ग.
दिनेशरावच्या जोडीची.
दिनेशरावची जोडी घेऊन घेऊया आपण. तर असा आमच्या करंभाड गावचा पोळा 2024. आणि आमच्या गावामध्ये खूप माहोल राहते, झडती खूप घेते बा. आता जग्ग्या झडती घेणार आहे बा. आता जग्ग्याला झडती नाही घेत आहेत. मुकेश भाऊ, एक झडती घे बरं.
झडती नाही.
घेणं का, घेणं का? एक आता एक सेंटेन्स.
येत नाही ना आपल्याला.
नाही येत का? नाही येत म्हणते.
गडावरी गड ओ देवा रे माझ्या, अन गडाखाली अडगा, रेशमाच्या दोरण पाणी बरे गिरजाणार.
अरे महादेव. हे पोरगी कुठे होती?
अमोल भाऊ, आम्हाला.
आमचे राकेश भाऊ लांजेवार, त्याची जोडी होई आहे. पाणी चालू झाला रे, पाणी चालू झाला. चालू कर छत्री, चालू कर छत्री, चालू कर. फुटला पोळा, ए फुटला पोळा. पाण्याच्या ज्यानं काही लोक थांबले नाही. माय मी आई अंगावर. अरे बापा रे, तर पाणी काही सांग. अरे पाण्यानं पुरा पंचर केला रे. चांगला पोळा भरला होता, पाणी येऊन राहिला बाबा. ओ या, तर इकडचा पोळा सुटलाय. म्हणलं होतं मी ना पाणी येईनच म्हणलं, आणि दर वर्षी पोळ्याला पाणी येते, पण हे मानीन सुटला पोळा. म्हणलं बरं झाली मी छत्री घेऊन घेतली, मला माहित पाणी येणार आहे म्हणून. मग म्हटलं त्याला आपली एक सेफ्टी बाळगाव, मोबाईल ओला बी नाही होत. आणि इकडचा पोळा फुटला, तिकडे जाऊन शूट करू आपण. पाणी आला बाबा थोडासा, पाण्यामुळे गेलं. इकडं माहिती का? इकडच्या जोड्या गेल्या घरी, इकडच्या जोड्या बाकी आहे. इकडच्या जोड्या बाकी आहे. कसं आहे आता? अर्धा घंट्यानंतर आले जोड्या. चालूच आहे. चला इकडे.
हे गेले गौरगणा, गौरगणा चालली हो माती. हे टाकली हो मारुतीच्या देवळापाशी. गरलावरला पेंड पेंडावना गावठ्याच्या पोराची मायसाकच्या चंदनाचा सळा आणि त्या बापरान देव
याले माहित आहे का आजचं महत्व काय आहे म्हणून? हा, पाण्यामध्ये लोकांची पाय भीड आहे. इकडं काही लोक चालले बी, काही लोक इकडे पण आहे. जाऊन राहिले, अबे जाऊन राहिले का? जा, जा, जा. पाणी पडलं. दोन तीन वेळेस जोड्या वेळेस. हो, हो. बरं का, पाणी चालू आहे रे बाबा. आणि पाण्यामध्ये पण लोक पाय एन्जॉय करून राहिले बैल पोळा. ते बस स्टॉप आहे, बस स्टॉपमध्ये पाय पळायसाठी आले. काही बैल जोड्या गेले. बे सोनिया. टेंगडेंग, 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 टेंगडेंग. मस्त एन्जॉय चालू आहे. बदल छत्री आणली, मोबाईल काही ओला होऊन नाही राहिला आपला. मोबाईल पाणी पडलं रे माझ्या. मोबाईल पाणी पडलं ना?
पाटलाच्या वाडा, करंभाडचे लोक भरवते त्यांना बैलाच्या पोळा.
अरे, एकच नंबर.
बापू आला रे बाबा. पाणी आला, पाण्यामुळे पंचा गेला आहे ना. भेटलाय ना तुले? भेटलाय. माझ्या पुतण्या बाबा, माझा स्वीट हार्ट. तू बैला जोडी पाय, पहिला पोळा सेलिब्रेट करून राहिला मा भाऊ. पाहिजे. फुटला रे आधी. हे पाण्याने पुढे गेला. चला, बैल पोळा सुटला आता इकडे, चालले आता इकडे बैल आता जुळण. चला, इकडे बी चालले आपापल्या घरी. आता बैलाची पूजा होईल, मग मस्त गावामध्ये फिरायला. होय होय, पाण्यावरच यायला पण हे पकड तू ठेवा माझ्याकडे. तर पाण्यानं थोडासा लेट आला असता थोडं बरं झालं असतं. आम्ही कसं आहे, गेलो आम्ही बा तिथं बस स्टॉपवर आणि पाणी खूप आलं बा, खूप आलं. इतकं पाणी आलं की काही जोड्या काय थांबल्या नाही. तेव्हा आता जोड्या सुटल्या, आता आल्या इकडे आपापल्या घरी आणि पाणी कंटिन्यू चालूच आहे. तर माझ्या बैल जोड्या घेतले का नाही माझ्या घरी. पाणीचा आवाज दिसून आला तुम्हाला, इतका पाणी येऊन राहिला आहे. पण यायला थांबता नाही आलं का? अर्धा घंटा थांबला असतं बरं नसतं आलं का? थोडासा माहोल झाला असता. गावगावचे लोक येतात यार, आहे का नाही? काय बरं, एक जोडी आली आहे बाय बरं, आमच्या इकडे काकाची जोडी आहे. आता फिरन, पण आता या पावसात फिरायला लागेल त्याला का नाही? दिसते का जोडी आता? काही दिसून नाही राहिलं. ही एक जोडी आहे, आता ते गेली. आणि इकडे हा एक आहे, तिकडे तो आहे. पाणी येऊन राहिला आता खूप. आणि मा भाऊ पाहायला <laughs> पाणी खूप हे येऊन राहिला. लोक येतात तरी यार, पाणी असो काय असो, पण वाटते आपल्याला की चल बा आपण थोडंसं आपापल्या घरी म्हणजे रिलेटिव्हकडे, मित्राकडे गेलं पाहिजे म्हणून. तिथं काकाची जोड बा, काही जोड्या येऊन राहिल्या, काही जोड्या नाहीत आहे. आता काकाची आपली जोडी येऊन राहिली इकडे. काका ये इकडे ये. काका बांधणे ये इकडे. हा, पाणी उघडल्यावर, पाणी उघडल्यावर येतो म्हणते बा.
उघड आहे.
बांधून घे, घ्या, पलटवून द्या याला. पाणी ऑलरेडी आहे, पाणी टाकायची गरज नाही आहे. बारिश आली पाहिजे. पाणी खूप येऊन राहिलं ना, हे बी भिवून राहिली आहे यासाठी.
हे मेन काम आहे ते करून दे. अरे बापा रे, पाय पाय पाय. राहू दे, राहू दे. असं का पाणी बहुत येऊन राहिले का? दे, दे, दे. पाणी आलं ना, आता मी म्हटलं गावाकडे जातो, पण पाणी जास्तच वाढलं यार. कल्याणीच्या घरी जातो. हाय. चला आपण गावचा फेरफटका मारू थोडासा, माहोल बघू अजून गावामध्ये कसं काय. तर पाणी जास्त येऊन राहिलं, आपण थांबलो तिकडे. बैल जोड्या आता कमी दिसून राहिलं का? पाहतो का, धकवत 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 येऊन राहिला. दे पाहिजे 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 गोरे का रे, पाहिजे अंगावर आणून का का? अरे हो, आयुष्य आता मी लावली जिम. पाय बरं, हा हाई म्हणतो साल माय दिवस कवाईन बा. इकडं काही जोड्या आहे नाही. चला आपण आपल्या घराकडे जाऊन. आता पाणी येऊन राहिलं तर लोकांना वाटतं का फिराव का फिराव पाण्यामध्ये, म्हणून जास्त काही जोड्या फिरून राहिले नाही. आता आपण आपल्या घराकडे जाऊन तिकडे शूट करून आपण, आहे का नाही? थोडंसं मा आईले, मा भावाले, आता मा भाऊ पण आला, माझ्या पुतणी पण आले, त्याला वाटून झालं चाल बा आलो मोठ्या याचं नाही यार, पोळा पाहिले आणि पाणी झाला बा. चला आपण इकडे जाऊ, आपण आपल्या गाव मोल मानून नाही राहिले काय बोलते का? तू कुठं चालला बन्यानीवर? हा, तुला देऊ बत्ती? तुला वाटत असेल मी खूप बाडी गाड्या म्हणून बैला. पाण्यामध्ये शूट करून राहिलो मी वा. माझ्या पुतणे पाय यार, तिकडे पाण्यात उडून राहिले का तर. ये धीरज, इकडे ये रे. ओय. तू कुठं चालला? इकडे काढता का फोटो?
त्या बैलाला धर रे. धरलो जाऊ. धर, नाही तर लात मारले का तिकडून मले. हे पहिले.
ये इकडे, तू ये समोर येऊन जा ना.
घे सगळे घे.
स्वतःला शाने समजणारे यांची आपण फोटो काढून घेऊन. हा, जसे जाऊ द्या तो. या इकडे या. कुणाल आला बा खूप दिवसाचा. हा.
एक एक घेऊन आला किती का? दोन आला तिथं?
4 लाखाचा बैल होय.
हो, मला 4 लाखाचा.
4 लाखाचा बैल आहे तो.
हा?
हा, तो म्हणे जाईन तर म्हणे मी चिवच्या घरी जाईन म्हणे.
अरे.
हा.
माझ गली म्हणला का? मग कोणाच्या घरी जायची? बरं झालं, खरं होऊन जाते.
आता येऊन राहिला ना. माय पुतणे बघा बार, दोघं जण पकडून आहे बा मा भाऊ. ओय ई मेरे क्युटी, पाणी येऊन राहिला मा, पाणी येऊन राहिला. ओ मा सोनू, पाणी येतं रे बापू रे.
घरच्या पाण्याला.
ओ बारिश आ रही है मेरे बेटे को बारिश लग रही है.
घे आता.
ओ मेरे बेटे को बारिश लग रही है.
सोबत काढायची आपल्या जोडी.
हा, जोडी सोबत काढू का आपण?
येऊन राहिली.
बारिश नाही आ रही ना? हा. तर भावांनो, पाणी काही जाऊन राहिला नाही बाबा. आता जितकं शूट केलं तितकं पाहून घ्या तुम्ही. चला, आता मी या ठिकाणी आता व्हिडिओ म्हणजे ब्लॉग क्लोज करतो. उद्या भेटू. हा, तुम्हाला कसा वाटला आजचा पोळ्याचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करजा आणि चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून टाका. ठीक आहे. आणि मिळण्या बनेने फिरण्याची तब्येत खराब आहे म्हणून नाही तो अशा बनेने फिरत नाही तो. ठीक आहे, चलो फिर.